Hello friends, welcome to my channel woman in wonderland. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आज आपण पनीर पटियालाची रेसिपी बघतोय. तर त्यासाठी मी ते एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं बटर टाकलं आहे. त्याच्यानंतर इथे बारीक चिरून घेतलेला लसूण टाकलेला आहे. तर कोणतीही पंजाबी डिश राहिली की त्याच्यामध्ये थोडासा लसूण असतो. त्याच्यानंतर मी इथे जिरं टाकलेलं आहे आणि हे छान असं परतून घेणार आहे. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे छान तेलात परतून घ्यायचं आहे. पनीरच्या रेसिपी आपण भरपूर बघितलेल्या आहेत, पण ही जी रेसिपी आहे ही मी पहिल्यांदाच बनवते, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आणि पहिल्यांदाच बनवल्यानंतर खूप छान झाली होती आणि लगेच मी तुमच्यासाठी ही शेअर केलेली आहे. तर इथे मी भरपूर असे कांदे चिरून घेतले होते. तर मोठे तुम्ही 3 घेऊ शकता आणि असे बारीक चिरून घ्यायचेत आणि हे पण छान असे तेलामध्ये छान परतून घ्यायचेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते जेणेकरून ते लवकर शिजतील. जास्त काळे करायचे नाही आहेत, थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आता हे छान असे परतून झालेत. आता याच्यामध्ये मी 2 बारीक टोमॅटो घेतले होते, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता टोमॅटो आणि कांदा दोन्ही एकत्र छान असे पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे मी परतून घेतले होते. आता याच्यामध्येच हळद आणि घरगुती जो लाल मसाला आहे तो मी इथे टाकलेला आहे. तर या इथे तुम्ही रेडीमेड पण लाल मसाला तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर मी थोडीशी धने पावडर टाकली होती. हे आता छान याच्यामध्ये मिक्स करून घेते. खूप सिंपल रेसिपी आहे आणि नावावरून आपल्याला असं वाटेल की खूप अवघड आहे, पण करायला गेलं का एकदम सोपी आहे. त्यासोबत मी इथे पनीर घेतलं होतं. आता ते मी किसून घेतलं होतं किंवा तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता, पण किसणीने जर किसलं तर पटकन असं छान स्मॅश होतं ते. आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे अमूलचं पनीर वापरलं होतं आणि छान मिक्स झाल्यानंतर मी इथे कसुरी मेथी टाकते आहे. कसुरी मेथी आणि जे आहे त्याने छान टेस्ट येते. आणि माझ्या आवडीची म्हणजे कोथिंबीर पण टाकलेली आहे, तर कोथिंबीर भरपूर टाका तुम्ही आणि त्याने पण छान टेस्ट येते. तर हे मिक्स करून घेतल्यानंतर आता मी इथे परत पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये जिरं, लसूण, तेजपान, त्याच्यानंतर दालचिनी, जो काही आपला खडा मसाला आहे तो टाकलेला आहे. मोठी काळी वेलची, हिरवी वेलची, नंतर काळी मिरी, हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत मी जो कांदा आहे तो असा चौकोनी कट केला होता तर तो टाकलेला आहे आणि तो आता छान असा परतून घेणार आहे. तर पहिलं जे आपण बनवलं ते सारण बनवलं. आता ह्याची आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, त्याच्यामुळे हे असं छान परतून घ्यायचं आहे.
आता हे जे एवढं तुम्ही तेलामध्ये परतून घ्याल तेवढं ते छान टेस्ट येईल. आता यासोबत आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची ती घट्ट होण्यासाठी थोडेसे काजू टाकलेले आहेत. तर इथे पंजाबी डिशमध्ये थोडासा काजूचा जास्त वापर होतो, जेणेकरून आपण जी ग्रेव्ही बनवू ती घट्ट होते आणि टेस्टही छान लागते. त्याच्यानंतर मी आलं घेतलं होतं, ते थोडेसे मोठे काप करून घेतले होते, ते टाकले आणि त्याच्यानंतर टोमॅटो. तर हे पण आता याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे जे आपण परतून घेतले याचा फक्त थोडासा नॉर्मल कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला परतायचं आहे. त्याच्यानंतर हे परतून झाल्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर हे पाणी जे आहे याच्यामध्ये जेवढं काही आपण टाकलेलं आहे ते शिजण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर यातले जे मोठे खडे मसाले आहेत, जेवढं जेवढं तुम्हाला दिसते ते सगळं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर मला जेवढं शक्य झालं तेवढं मी याच्यातनं बाहेर काढलं आणि ते छान शिजल्यानंतर याचं छान वाटण करून घेतलं. तर ही आहे आपल्या ग्रेव्हीची पेस्ट. तर अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची अशी मिक्सरमध्ये. आता इथे एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि शेजारीच मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे घरगुती जोही पापड असेल उडदाचा तो घ्यायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये छान 1 सेकंड किंवा 10 सेकंदच बुडवायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे. जास्त वेळ भिजू नका, नाही तर तो जास्त चिकट होऊन जाईल आणि आपले त्याचे रोल्स व्यवस्थित होणार नाही. तो बुडून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्यावर सुकून घ्यायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मी एक पोळपाट घेतलं आहे किंवा तुम्ही ताट पण घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ते रोल इझिली जमतील. तर अशा प्रकारे हे रोल बनवायचेत. तर तुम्ही बघू शकता मी कसे बनवलेत. पापड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण जे सारण बनवलं होतं पनीरचं ते ठेवायचं आहे आणि साईडने थोडंसं पाणी लावायचं आहे आणि छान असे त्याचे रोल बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी कशा प्रकारे बनवलेले आहेत. आणि शेवटी फोल्ड करताना पण थोडंसं पाणी लावून आणि त्याला असं छान प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे रोल बनवलेत ते ओपन होणार नाही. आता मी एक बाऊल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तर तुम्ही 1 किंवा 2 चमचे अंदाजाने घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान अशी पेस्ट करायची आहे आणि थोडी पातळच ठेवायची आहे. माझ्याकडनं बाऊल थोडा मोठा होऊन गेला होता, तर तुम्ही याच्यापेक्षा छोटाही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे चिमूटभर आणि ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका साईडला मी जे आहे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम होतं आहे आपलं. तर तेल गरम झाल्यानंतर आपण रोल्स जे आहेत ते कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये मिक्स करून तेलात सोडायचे आहेत आणि छान असे तळून घ्यायचे. तर तुम्ही हे तव्यावर पण फ्राय करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि मंद गॅसवरती आपल्याला कमी गॅसवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर जास्त लाल करायचे नाही आहे, कारण की पापड जर जास्त लाल झाला तर मग चव चांगली लागणार नाही. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे ते.
तर हे तुम्ही नुसते पण खाऊ शकता, खूप छान लागतात. आता त्याच तेलामध्ये मी जे वाटण केलं होतं ग्रेव्हीसाठी तर ते टाकलेलं आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये छान असं परतलं गेलं आहे आणि याच्यामध्येच मी थोडीशी हळद टाकते आहे आणि घरगुती जे लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. तर हे तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे ते. याच्यामध्येच मी गरम मसाला, थोडीशी धने पावडर हे आवडीनुसार टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर हे मिक्स करून घेतल्यानंतर याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता काजू टाकल्यामुळे छान आपली ग्रेव्ही जी आहे ती छान अशी घट्ट झालेली आहे, त्याच्यामुळे बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायची गरज येत नाही. तर हे मी छान असं मिक्स करून घेते आणि आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडं परत एकदा मिक्स करून घेते. आता याच्यामध्येच जे आपण पनीरचं सारण बनवलं होतं ते थोडं उरलं होतं तर ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे या ग्रेव्हीमध्ये. तर हे आता याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर ही आपली भाजी पण तयार होते पनीरची. तर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला ग्रेव्ही जितकी पातळ जितकी घट्ट पाहिजे असेल तेवढी तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी टाकते, मला थोडं घट्ट वाटलं म्हणून. आणि पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हॉटेलसारखीच दिसते ती ग्रेव्ही आणि टेस्ट पण तशीच लागते. या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही. आता याला तेल सुटेपर्यंत छान असं ग्रेव्ही परतून घ्यायची आणि वरून छान अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरने एक छान वेगळीच चव येते भाजीला. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकल्यानंतर मी हे पुन्हा एकदा मिक्स करते आणि आपली ग्रेव्ही तर रेडी आहे. आता हे सर्व कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपण जे रोल बनवले होते ते मी एका ट्रेवरती घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी आधी कट कसे करायचे ते दाखवते. तर असे क्रॉसमध्ये कट करायचे तिरपे. तर तुम्ही बघा मध्येपर्यंत किती छान झालेलं आहे ते आणि एकदम टेस्टी दिसत होतं ते. आणि आता मी इथे छान असं ठेवते आहे. तर हे असे छान एकावर एक ठेवलेले आहेत मी. हे असे सर्व करतात हॉटेलमध्ये जशी रेसिपी असते सेम तशीच झालेली आहे आणि खूप छान दिसते. त्याच्यानंतर आता मी साईडला ती जी आपण ग्रेव्ही बनवली होती ती टाकते. तर तुम्ही बघू शकता जशी हॉटेलमध्ये असते त्याच प्रकारे मी बनवलेली आहे आणि सेम तशीच टेस्ट होती. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलसाठी तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरूनच मी आता परत पनीर किसून टाकते डेकोरेशनसाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.